तर मंडळी, देवासमोरील दिव्यामध्ये जर तुम्ही दोन वाती लावत असाल तर अशी चूक चुकूनही करू नका, यामुळे आपणास देवपूजा केल्याचा लाभ मिळणार नाही. दिव्यात कधीच दोन वाती लावायच्या नसतात. देवासमोर लावलेल्या दिव्यात किती वाती लावावे याविषयीची माहिती आपणास असणे खूप गरजेचे आहे, कारण आपण केलेली एखादी छोटीशी चूक आपल्याला महागात पडू शकते, आपल्यावर त्याचा नकारात्मक प्रभाव पडू शकतो आणि देवपूजा केल्याचा कुठलाच लाभ आपणास मिळत नाही. म्हणून देवासमोर आपण जो दिवा लावतो त्यामध्ये किती वाती लावावे यामुळे आपणास लाभ मिळतो, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आपल्या भारतीय संस्कृतीत आणि परंपरेत दिवा लावणे खूप मोठे आणि महत्त्वाचा संस्कार मानला जातो. देवांचे पूजन करताना दररोज सकाळी आणि संध्याकाळी देवासमोर दिवा लावला जातो. दिवा हे तेजाचे प्रतीक आहे. दिवा लावल्याने पावित्र्य, चैतन्य, सकारात्मक ऊर्जा घरात येते. अंधार कितीही गडद असला तरी एक छोटासा दिवा अंधाराशी दोन हात करण्याची शक्ती असल्यामुळे दिवा लावणे शुभ आणि पवित्र मानले जाते. शास्त्रात देवासमोर दिवा लावण्याचे काही नियम सांगितले गेले आहेत. दिवा हा ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. दिव्यात एक, तीन, पाच किंवा सात वाती अशा विषम संख्येत वाती लावल्या पाहिजेत. दोन, चार, सहा, आठ अशा समसंख्येत कधीही दिव्यात वाती लावू नका. दोन वातीची एक वात असते, मात्र या दोन वातीला एक करून समईत लावली जाते. त्या वातीला आपण एकच वात समजली पाहिजे. म्हणून अशा प्रकारे दोन वाती दिव्यामध्ये लावू नका, तर अशा प्रकारे दोन वातीची एक वात करून दिव्यामध्ये लावली पाहिजे, तरच आपणास दिवा लावण्याचा पूर्ण फायदा मिळू शकतो, देवपूजा केल्याचा लाभ मिळू शकतो. दररोज देवपूजेला व दिव्याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रात दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानण्यात आले आहे. घरात दीप प्रज्वलन करणे खूप शुभ मानले जाते. घरातील दिवे सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. धर्मशास्त्रानुसार देवासमोर दिवा लावणे अनिवार्य मानले जाते. कोणतीही पूजा सुरुवात करण्यापूर्वी सुरुवातीला एका बाजूला दिवा लावला जातो. पूजा करण्याचा घेतलेला संकल्प पूर्ण होईपर्यंत दिवा तेवत ठेवला जातो. दिवा हे आपल्या साधनेचे साक्षी मानला जातो. तर मंडळी, आपल्या देव्हाऱ्यात तेलाचा आणि तुपाचा दिवा आपण लावत असतो. देव्हाऱ्यात कोणताही दिवा लावला तरी चालतो, मात्र तुपाच्या दिव्याने अधिक सकारात्मक ऊर्जा घरात येत असते. देवासमोर दिवा लावल्याने लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिथेच ती स्थिर होते. तुपाचा दिवा लावणे अत्यंत फायदेशीर मानले गेले आहे. शुद्ध तुपात वातावरणातील जंतू नष्ट करण्याची क्षमता असते. अशा तुपाचं जेव्हा अग्नीशी संबंध येतो त्यावेळी वातावरण अगदी पवित्र होत असतं, प्रदूषण दूर होतं. दिवा लावल्याने संपूर्ण घराला त्याचा फायदा होतो. तर हा दिवा कोणत्या दिशेला ठेवणे शुभ असते याविषयीची माहिती पाहूया. दिव्यातील वात कोणत्या दिशेला करावी याचेही काही नियम शास्त्रात सांगितले गेले आहेत. देवाऱ्यामध्ये आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा लावावा, आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा लावला पाहिजे. तर मंडळी, धन लाभासाठी दिव्याची वात उत्तर दिशेला करावी, यामुळे घरात सुख समृद्धी येते. दिव्यातील वात पूर्व दिशेला करावी, यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते, कारण ही दिशा सूर्य भगवान यांची आहे. म्हणून पूर्व दिशेला मुख करून दिवा ठेवल्यामुळे आपणास अनंत प्रकारचे लाभ मिळतात. घरात सुख समृद्धी कायम टिकून राहते. दिव्याची वात पश्चिम दिशेला चुकूनही करू नका, यामुळे घरात अडचणी कष्ट वाढू शकतात. दिव्याची वात दक्षिण दिशेला चुकूनही करू नका. ही दिशा यमदेवाची मानली जाते. या दिशेला केलेला दिवा घरात संकट निर्माण करू शकतो. देव्हाऱ्यात लावलेला दिवा विझला किंवा दिवा लावताना विझला तर तो अशुभ मानला जातो. मात्र धर्मशास्त्रात याला कोणताही आधार नाही. यामुळे दिवा विझल्यास घाबरून जाऊ नये. दिव्याची आणि देवांची माफी मागावी आणि दिवा पुन्हा प्रज्वलित करावा. दिवा लावल्यानंतर तो हातातून पडणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली पाहिजे. निरंजनाच्या दोन वाती म्हणजे जीव आणि शिव यांचे प्रतीक आहे. दोन वातीची एक ज्योत आजूबाजूचा सारा अंधार नाहीसा करून टाकते. हे एक सुखी प्रापंचिक जीवनाचा आधार आहे. नवरा म्हणजे पुरुष आणि बायको म्हणजे स्त्री यांचे एकत्र येऊन जीवनातील अनेक समस्यावर मात करून संसार फुलवायचा असतो. हेच दिव्यातील वात आपल्याला शिकवत असते. उपनिषदामध्ये म्हटल्याप्रमाणे असत्य, अंधार, मृत्यू हे समान स्वभावाचे असतात. या उलट सत्य, प्रकाश, अमृत हे सकारात्मक गुण समान स्वभावाचे असतात. तुम्ही असलेल्या अंधारात जीवन जगत असाल तर मृत्यूकडे तुमची वाटचाल होत असते आणि तुम्ही जर सत्य प्रकाशात जीवन जगत असाल तर अमृतपदाकडे तुमची वाटचाल होत असते. यासाठी दिवा लावीत असताना त्याकडून प्रेरणा घेण्यासाठी आता तुम्हाला किती मोठा दिवा आणि किती मोठा प्रकाश आपल्या जीवनात करायचा आहे हे आपल्याच हातात आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. श्री शिवाय नमस्तुभ्यम.